शरद पवारांचा डाव यशस्वी आणि भाजपात मोठी पळापळ, नेते खास विमानाने नागपूरला रवाना. नमस्कार. sharad pawar यांनी शांत राहून टाकलेला डाव अखेर यशस्वी झाला आणि भारतीय जनता पक्षाच्या तंबूत एकच खळबळ उडाली. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची मोठी पळापळ सुरू झाली असून तीन नेत्यांनी मिळून देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी खास विमानानं नागपूर गाठलं. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या नावाची घोषणा झाली, पण केवळ माढा मतदारसंघातील उमेदवार जाहीर झाला नाही. sharad pawar यांनी काही आडाखे आखून आणि गणिती जुळवून शांत राहणे पसंत केले. अखेर भाजपातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील मोठे नेते मोहिते पाटील यांनी भाजपा सोडण्याचा आणि sharad pawar यांच्या तंबूत जाण्याचा निर्णय पक्का केला. हा निर्णय होताच भाजपाला कापरं सुटलं आहे. ते स्वाभाविक आहे, कारण मोहिते पाटील हे म-, मोठ्या ताकदीचे नेते आहेत, त्यांच्यामुळे कोणाला विजय जसा मिळू शकतो तसा पराभव करण्याची ताकद देखील त्यांच्याकडे आहे. आधीच माढा मतदारसंघात भाजपा आणि विद्यमान खासदार निंबाळकर यांच्यावर प्रचंड रोष आहे, नाराजी आहे. नेत्यांच्या आधी कार्यकर्तेच तुतारी वाजवू लागले आहेत माढ्यात. मोहिते पाटील यांच्या नाराजीचा फटका केवळ एक नाही तर तीन तीन मतदारसंघात बसू शकतो आणि याची जाणीव भाजप नेत्यांना आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांना राजी करण्याचा आटोकाट प्रयत्न केला खरा, पण अखेर sharad pawar यांचाच डाव यशस्वी झाला. विशेष म्हणजे ajit pawar गटाचे रामराजे नाईक निंबाळकर हे देखील खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर नाराज आहेत, विरोधात आहेत. याच पार्श्वभूमीवर खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे आणि आमदार राहुल कुल हे खास विमानाने फडणवीस यांच्या भेटीसाठी नागपूरला रवाना झाले. नागपूर येथील बैठकीत काय निर्णय होणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. पण आता घडणार तरी काय? निंबाळकर यांची तिकीट बदलणार, मोहिते पाटील यांची समजूत काढणार की रामराजेंना गप्प करणार? या गोष्टी घडण्याची वेळ आता निघून गेलेली आहे. महायुतीत राष्ट्रवादीकडून युतीधर्म पाळला जात नाही याबाबतची तक्रार खासदार निंबाळकर यांनी फडणवीस यांच्याकडे केली. माढ्यामध्ये रामराजे निंबाळकर हे विरोधी काम करणार असतील तर दौंडमधून बारामतीला मदत होणार नाही अशी आक्रमक भूमिका खासदारांनी घेतल्याची माहिती आहे. दरम्यान खासदार रणजितसिंह निंबाळकर, राहुल कुल, जयकुमार गोरे हे फडणवीस यांच्या भेटीला नागपुरात त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले आणि फडणवीस यांच्यासोबत त्यांची बैठकही झाली. बैठकीनंतर नेमका काय निर्णय होतोय याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. sharad पवारांच्या एका डावात अनेक चितपट झाले हे मात्र नक्की. पाहूया पुढं काय होतंय ते. तुमचाही अंदाज कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.